नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला आहे. हा आराखडा सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आला असून त्यावरील हरकती आणि सूचना चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदवता येतील, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी जाहीर केलं आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमन एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पाच तीनच्या तरतुदीखाली ठाणे महानगरपालिकेच्या बाबतीत निवडावयाच्या सदस्यांची संख्या व प्रभागांची संख्या पुढील प्रमाणे निश्चित केली आहे. ठाणे महानगरपालिकेत एकूण सदस्यांची संख्या एकशे एकतीस आहे. एकूण प्रभागांची संख्या तेहतीस आहे. त्यापैकी चार सदस्यीय प्रभागांची संख्या बत्तीस असून तीन सदस्यीय प्रभागांची संख्या एक आहे. प्रारूप अधिसूचनेद्वारे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील प्रभागांची संख्या व त्यांची व्याप्ती निश्चित करण्यात आली. तसेच ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व रहिवाशांच्या माहितीसाठी हा प्रारूप आराखडा वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तसेच महापालिका मुख्यालय येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह, पहिला मजला, पाचपाखाडी, ठाणे येथे हा प्रारूप आराखडा प्रदर्शित करण्यात आला आहे. तसेच प्रत्येक प्रभाग समिती कार्यालयात हा प्रारूप आराखडा सर्व नागरिकांसाठी सोमवार ते शुक्रवार या दिवसात कार्यालयीन वेळेत खुला राहणार आहे. या अधिसूचनेच्या अनुषंगाने नागरिकांच्या हरकती किंवा सूचना असल्यास त्यांनी ते आयुक्त, ठाणे महानगरपालिका यांच्यासाठी मुख्यालयातील नागरिक सुविधा केंद्र किंवा प्रभाग समिती कार्यालय येथे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी लेखी सादर कराव्या. या तारखेनंतर आलेल्या हरकती व सूचना विचारात घेतल्या जाणार नाहीत, असं महापालिकेतर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे. ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक एकोणीस मधील नागरिकांना शिवसेनेच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त श्री गणेश प्राणप्रतिष्ठापना साहित्याचं वाटप करण्यात आलंय. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला असल्याने सर्वत्र गणेशाच्या आगमनाची धामधूम सुरू झाली आहे. गणेशोत्सव म्हटलं की आपल्या लाडक्या बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठापना पूजेसाठी साहित्य आवश्यक असतं. हे साहित्य नागरिकांच्या घरोघरी देण्याचा अनोखा उपक्रम गेले कित्येक वर्षांपासून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली, माजी नगरसेवक विकास रेपाळे व वृक्ष प्राधिकरण समिती सदस्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या वतीनं राबवण्यात येत आहे. शुक्रवारी या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना श्री गणेश प्राणप्रतिष्ठापना साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील नागरिकांना या साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. तसेच गणेशोत्सवानिमित्त घरगुती सजावट रील स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आला आहे. या स्पर्धेचा फॉर्म देखील वाटप करण्यात आला आहे. परिपूर्ण अशा या श्री गणेश प्राणप्रतिष्ठापना साहित्यामध्ये आरती संग्रह, कंठी, हळद, कुंकू, गुलाल, अबीर, अष्टगंध, अत्तर, गोमूत्र, धूप, अगरबत्ती, कापूर, वाती, कापसाचे वस्त्र, जानवे जोड, लाल वस्त्र, गुळ खोबरे, सुपारी सात, खारीक पाच, बदाम पाच, अक्रोड पाच, हळकुंड पाच, रांगोळी या आदींचा समावेश असून सुमारे चारशे रुपयांची श्री गणेश प्रतिष्ठापना साहित्याचा डबा नागरिकांना मोफत देण्याचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणीस मधील कशिश पार्क, रघुनाथ नगर, सुर्वेवाडी, जरांडेवाडी, हाजुरी, गौतम नगर, परबवाडी, धर्मवीर नगर, साठेवाडी, सेवालाल नगर, मेंटल हॉस्पिटल परिसर, लुईसवाडी या आदी भागातील नागरिकांना याचं वाटप शिवसेनेचे कार्यकर्ते त्या तीन ते चार दिवसात घरोघरी जाऊन करणार आहे. माजी नगरसेवक विकास रेपाळे व वृक्ष प्राधिकरण समिती सदस्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या वतीनं विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत असतात. गणेशोत्सवानिमित्त पूजेचे साहित्य देण्याचा उपक्रम ठाण्यात सर्वप्रथम त्यांनी नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने कोविड काळात सुरू केला आणि तो अविरत सुरू असल्याने स्थानिक नागरिकांनी त्यांचं कौतुक केलं आहे.
मला असं वाटतं की आता तर सगळीकडेच निवडणुका पण आहेत, त्यामुळे सगळीकडे किट दिले जात आहेत, परंतु खऱ्या अर्थानं ही संकल्पना ठाण्यामध्ये सुरू ज्यावेळेला आम्ही केली त्यावेळेला कोविडचं वातावरण होतं आणि सगळ्या बाजारपेठा बंद होत्या. लोकांना अगदी प्रश्न होते की गणपतीच्या पूजेचं साहित्य कसं मिळेल आणि आमचा युवा कार्यकर्ता हिरम शेरे आणि यांनी आम्हाला त्यावेळेला ज्यावेळेला हे सांगितलं की आपण असं केलं पाहिजे, त्यावेळेला मी असेल, माझ्या सहकारी नम्रता भोसले असतील आणि आमचे हे सगळेच वॉर्डातले सगळे सहकारी यांनी सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि गेले सहा वर्ष आमच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभागातील सर्वच लोकांना हे पूजा साहित्याचं किट देण्यात येतं. पहिल्या काळा अगदी पहिल्या वर्षापासून हे किट आम्ही पर्सनलाइज बनवतो. त्यातली एकूण एक वस्तू आपल्याला घरात लागेल अशा पद्धतीने ती मार्केटिंग करून आणली जाते. मग आमचं महिला मंडळ ते बसून त्याच्यावरती प्रचंड मेहनत घेऊन अगदी पूजेला लागणाऱ्या सगळ्याच वस्तू, फक्त अगदी लोकांचे अभिप्राय असे असतात की हे जे हे घेतल्यानंतर फक्त एक फुलांचा हार घेण्याचा फक्त शिल्लक असतो आणि मग ती देवाची कंठी असेल किंवा काय असेल, ह्या सगळ्याच गोष्टी अगदी पर्सनलाइज भक्तिभावाने ही सगळी लोकं पॅक करतात आणि ती लोकांपर्यंत पोहोचवतात. कार्यकर्त्यांचा एक चांगला अशी फौज ही आमच्या प्रभागात असल्यामुळे अगदी एका दिवसामध्ये आमच्या जवळजवळ चारशे घरांमध्ये हे किट्स हे पोहोचवले जातात. आमच्या प्रभागामध्ये खूप जास्त प्रमाणात घरगुती गणपती आहेत आणि त्या घरगुती गणपतींकरता दरवर्षी आमच्या माध्यमातून एक घरगुती गणेश दर्शन स्पर्धा देखील राबवली जाते. यावर्षी ती स्पर्धा थोडीशी टेक्नॉलॉजीचा वापर करून घरगुती गणेश दर्शन रील स्पर्धा अशा माध्यमातून आम्ही करणार आहोत. त्याचे देखील फॉर्मचं वितरण ह्या किटच्या बरोबरच नागरिकांना केलं जाईल आणि एक चांगला म्हणजे अगदी लोकांचे अभिप्राय आणि एवढ्या गणपतींपर्यंत पोहोचण्याचा एक आनंद देखील मनामध्ये असतो. माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संकल्पना आम्ही गेली अनेक वर्ष राबवतोय आणि आनंद आहे की प्रत्येक घरातल्या प्रत्येक गणपती करता पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
रस्त्यावरील श्वानांसाठी आज ठाण्यात प्राणीप्रेमींचा आवाज बुलंद झालाय. Citizen for Animal Protection Foundation आणि डॉग मंत्रा या संस्थांच्या वतीने शनिवारी उपवन तलाव ठाणे येथील अँपी थिएटर येथे शांततापूर्ण जमाव आयोजित करण्यात आला होता. या शांतता आंदोलनातून ठाणेकरांनी करुणा, मानवता आणि न्यायाची हाक दिली. प्राणी कल्याणाकडे भारताची वाटचाल ही जबाबदारी व काळजीने परिपूर्ण असावी हा संदेश या आंदोलनातून देण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाविरोधात दिल्लीच्या धर्तीवर मुंबईमध्ये प्राणीप्रेमींनी करुणेचा आवाज बुलंद केला होता. शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण दिशानिर्देश देऊन रस्त्यावरील श्वानांच्या बाबतीत तात्पुरता दिलासा दिला असला तरी त्यावर अजून ठोस निर्णय बाकी आहे. दिल्ली एनसीआरमध्ये शेकडो श्वानांना पकडून न बांधलेल्या शेल्टरमध्ये कैद करण्याच्या आदेशाविरोधात ही कृती होती. या विरोधात हजारो प्राणीप्रेमी दिल्लीत रस्त्यावर उतरले होते. या प्राणीप्रेमींच्या समर्थनार्थ आज ठाण्यात शांततापूर्ण जमाव करून एक रॅली देखील काढण्यात आली. कॅप फाउंडेशनचे सुशांत तोमर आणि डॉग मंत्राचे आकाश शुक्ला म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाकडून हा तात्पुरता दिलासा असला तरी खरी उपाययोजना लसीकरण, नसबंदी आणि जनजागृती ही आहे. महापालिका व स्थानिक प्रशासनाने प्रभावी अंमलबजावणी करावी यासाठी जागृती करणे. आदेशाच्या अंमलबजावणीत आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले.
नाव आकाश शुक्ला आहे आणि मी एक डॉग बिहेवियरिस्ट आहे आणि आम्ही इकडे ठाणे शहरात अ, काही वर्षांपासून अ, हे जे ह्युमन डॉग कॉन्फ्लिक्ट आहे, श्वानांचं आणि माणसांमध्ये जे कॉन्फ्लिक्ट होतात, त्याच्यावरती रेझोल्युशन आणण्याचं आम्ही काम करत आहोत. तर त्या करण्यासाठी आम्ही एक शंभर पानाचं एक गाईड बनवलेलं सोल्युशनसाठी आणि त्या गाईडवरती आम्ही ऑलरेडी काम केलेलं होतं. पण जेव्हा हे अ, अन्यायजनक अ, अ, गो- हे झाली, सुप्रीम कोर्टाकडनं निर्णय आला, तेव्हा दिल्ली एन सी आरमध्ये सगळे प्रोटेस्ट सुरू झालेले, तसेच आम्ही इकडे मुंबईतही केलेले. पण आता कालच्या निर्णयाने स्टे आल्याबाबत आम्ही एक अ, अ, धन्यवाद करतो कोर्टाचं. पण अजून एक आठ आठवड्यानंतर नवीन हिअरिंग होणार, जिथं सगळे हायकोर्टचे जे आहेत अ, अख्ख्या देशातले सगळे पेटिशन, सगळे पेंडिंग केसेस सगळे सुप्रीम कोर्टला जाणार आहेत आणि तसेच अ, सुप्रीम कोर्ट एक युनिफॉर्म डिसिजन, वर्डिक्ट देणार सगळे हिअरिंग झाल्यानंतर आणि ते देश अ, पूर्ण देशभर ते लागू होणार. तसेच आमचे इकडे आव्हान आहे ठाण्यात, ठाणे शहरात आणि आपल्या स्टेटला, कारण आम्हाला हे करण्यात आलेलं आहे की आम्ही एक प्रेसिडेन्स जर चांगला सेट केला, जे आम्ही ठाणे शहरात करत होतो, जर हे स्टेट वाईड इम्प्लिमेंट झालं आणि हे सोल्युशन आम्ही प्रक लोकांपर्यंत पोहोचवले, जे आहे मास अवेअरनेस, मास वॅक्सिनेशन आणि mass sterilization, focusing on mass awareness, जर हे जनजागरूकताची विषय लोकांपर्यंत पोहोचले, एस्पेशली सोसायटीजमध्ये आणि मुलांकडे, शाळेंमध्ये, कारण सगळ्यात जास्त अ, चावण्याची घटना शाळेत मुलां म्हणजे मुलांसोबत होतात, म्हणून मुलांकडे हे पोचणं खूप गरजेचं आहे. आणि हे आमचं आव्हान आहे सगळ्या टॉप अथॉरिटीशी की इम्प्लिमेंटेशनची नोंद करावी आणि ह्याला इम्प्लिमेंट सगळीकडे करावं आपल्या स्टेट वाईड आणि आपण कोर्टात हा केस जिंकू.
पण ज्या प्रकारे कृष्णा हे कुत्रं चावण्याच्या घटना ज्या आहेत ते वारंवार घडताना पाहायला मिळत आहेत, रेबीजच्या संख्या देखील वाढलेल्या आहेत, इंजेक्शन जे आहेत ते ग्रामीण भागात उपलब्ध होत नाहीयेत, त्याकडे कशा बघता?
सो त्याकरता आपल्याला वॅक्सिनेशनचे रिसोर्सेस वाढवायला लागेल, पण फक्त वॅक्सिनेशनचे रिसोर्स वाढवून उपयोग नाही. जो कोल्ड चेन आपण म्हणतो, जे वॅक्सिनेशन स्टोरेज असतं, ते बऱ्याचशा वेळी नीट होत नाही आणि ते कोल्ड चेन प्रॉपर होण्याकरता आपलं लक्ष दिलं पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं की वॅक्सिन उपलब्ध असतं पण ते कोल्ड चेनमध्ये नीट मेंटेन होत नाही टेम्परेचर आणि त्याच्यामुळे जे वॅक्सिन असतं त्याची इफेक्टिव्हनेस कम्प्लिटली निघून जाते. त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे.
सर, रस्त्यामध्ये जे डॉग फूड देण्यात येत आहे त्यामुळे अ, श्वान चावतात का?
त्याला देखील बंदी अ, घालण्यात आलेली आहे रस्त्यावरती.
तर रस्त्यावरती उघड्यावरती फूड टाकणं ते कितपत अ, योग्य अयोग्य म्हणलं जातं, त्यामुळे कुठेतरी हे बंदी आणलं पाहिजे.
सो त्याकरता आपल्याला जे अ, आदेश मिळालेला आहे सध्या सुप्रीम कोर्ट अ, कडून, ते आहे की सगळ्या म्युन्सिपल अथॉरिटीजने वॉर्ड वाईज फिडिंग स्पॉट्स जमा केले पाहिजेत. पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला हेही लक्ष दिलं पाहिजे की आपल्याकडे जे गार्बेज डिस्पोजल होतं त्याचं काही काळजी घेतली जात नाही आणि कुत्रे हे स्कॅव्हेंजर्स आहेत. ते गार्बेजवर तुम्ही किती खाणं द्या, ते तरी एक मेलेला उंदीर खाणार, ते गार्बेजमध्ये जाऊन तोंड घालणार. तर जर गार्बेज डिस्पोजल आपलं क्लिअर होत नाही तर तु- आपण कितीही फिडिंग स्पॉट्स केले तरी ते इकडे तिकडे पसरणार आहेत. तर फिडिंग स्पॉट्स करणं गरजेचं आहे आणि आपल्याला हे महत्त्वाचं आहे की अ, त्या फिडिंग स्पॉट्सना जे रजिस्टर्ड फीडर्स आहे, हे रजिस्ट्रेशन झाले पाहिजेत. आपल्या ठाणे शहरात झालेलंही आहे ह्याच्याबद्दल, पण अ, त्यांनाच अ, नियमितपणे एका वेळेला जेव्हा अ, लोकांचं मुवमेंट नसते, कमी मुवमेंट असते, त्यावेळेला फिडिंग करवणं खूप गरजेचं आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.